तो फायनली मी माझ्या रेंटच्या घरात पोचले आहे. रेंट हक्काचं नाही, अजून हक्काचं घर व्हायचं आहे आपलं. हा जेव्हा हक्काचं घर होईल ना त्यावेळेस असंच बोलणार की फायनली मी माझ्या हक्काच्या घरात पोहोचले. पण आता सध्या हक्काचं घर नाही, आता सध्या हे रेंटचं घर आहे. सो सांगायचं हे गाईज की फायनली मी अहमदाबादला परत आले आणि माझ्या छोट्याशा रेंटच्या घरात पोचले. आणि आज संडे, त्यामुळं बाहर जाना तो बनता ही है. काही कारणास्तव, काही काम आहे म्हणून. तर कारण की मग त्यानंतर 8 दिवस आम्ही बिलकुल फ्री नाही आहे, त्याच्यामुळं आज आहे तर बोर होत होतं, तरी पण संडे हातातून जाईल, त्याच्यानंतर जाता नाही येणार, त्याच्यामुळं आम्हाला आज जावंच लागणार आहे. काही गोष्टी खरेदी करायच्या आहे किचनमधल्या किंवा काही लागणाऱ्या गोष्टी खरेदी करायच्या आहे. सो आम्ही चाललो आहे ते घ्यायला. बाकीचे अपडेट मी देतच राहील. आणि ठरलं होतं, ठरल्याप्रमाणे आम्हाला बाहेर जायचं होतं गाईज, पण इथं आमचं फोटो सेशन संपत नाही आहे <laughs> आणि आम्हाला वेळ होणार आहे आता जायला. आणि आता जर 5 मिनटात तिचं आवरलं नाही तर मी जाणार नाही, मी डायरेक्ट झोपून घेणार आहे. मला नाही जायचं आहे. मी एकतर आले खूप थकून प्रवासात, तरी पण चालले बाहेर, उगाच काही गोष्टी घ्यायच्या आहे म्हणून किचनमधल्या. पण आता जर 5 मिनटात तिचं आवरलं नाही ना तर मी कॅन्सल करणार जायचं, आणि त्याच्यानंतरची अपडेट मी नाही देऊ शकत तुम्हाला, सॉरी. या पोरीवर डिपेंड आहे आता, हिनी जर लवकर फोटो सेशन उरकवलीचं तरच पुढचे अपडेट भेटणार, नाही तर काही नाही भेटणार. जाऊ दे मरू दे. सो फायनली गाईज आम्ही निघालेलो आहे आणि अपार्टमेंटमध्ये आलेलो आहे, पण रॅपिडोवाला काही ॲक्सेप्ट करत नाही. सो पनोती घेऊनच हिंडतो आम्ही कधी पण. बघू शकता असे एका कडाला येऊन उभं राहिलेलं आहे, लोक बघताय आमच्याकडं. नवीन आहे ना आम्ही इथं, नवीन चेहरे दिसताय, सो लोक बघताय, पण तरी पण आम्ही पागलसारखे इथं खाली येऊन उभं आहे. म्हणजे आमचं एवढं पण डोकं नाही चाललं का आधी रॅपिडो करायला पाहिजे, त्याने ॲक्सेप्ट केलं का मग खाली जायला पाहिजे. नाही नाही, एवढं डोकं नाही वापरत आम्ही कुठंच. आमचं डोकं नाही आम्हाला, तर डोकं वापरणार कुठून ना, बरोबर आहे ना. सो फायनली आम्ही बिना बुद्धीचं वापरून अर्धा तास वाट बघून आम्हाला आमची रॅपिडो भेटली आहे. चाललो आता लोकेशनला. ये तो काय खतम नाही होता ते. आता झालंच असेल ना प्रूफ की खरंच आमचे बिना बिना बुद्धीचे डोके हे झालंय की आमचं बिना बुद्धीचं डोकं आहे, कारण की बघू शकता आम्ही अशा रस्त्यावर उभे आहे. केली होती ऑटो, पण लोकेशन चुकीचं टाकलंय आणि त्या ऑटोने लोकेशनच्या प्रमाणे तिथं तिनं तिचं तिचं काम करून आम्हाला तिथं सोडलंय. पण आता आम्हाला माहीत नाही हा एरिया कोणता आहे आणि आम्ही इथे येऊन आहे ना असे उभे राहिलेलो पागलसारखे.
ऑटो बुक केली आहे आणि आता आम्ही चाललो आहे, माहीत नाही आम्हाला कुठं.
7040.
783 आहे. अच्छा, लोकेशन के हिसाब से ही चल.
सिंगल पट्टी में ना, एक आप उधर में ना, वो भी सिंगल पट्टी रोड में नहीं दिखाता.
हाँ. हाँ. अच्छा.
सिंगल पट्टी और एक चार रास्ते पर आप उभे ना, वो नहीं दिखाता.
हाँ.
अगर आप आधे को
हा, जाऊ दे का बाई, मग दे. Vlog is most important thing. कोणी पाहू आपण नाही पाहू, तर मग बघू तर ते गाईजला कळू दे आपण किती बावळट लोक आहे. म्हणजे जाऊ दे आता, काही जास्त इन्सर्ट नाही करू शकत. म्हणजे सगळ्यात बावळटी पोरगी आहे गाईज, बघू शकता तुम्ही. याच पोरीमुळे सगळा प्रॉब्लेम झालेला आहे, म्हणजे सगळ्या फिरण्याचा पचका झालेला आहे आमच्या. सो बघू आता पुढे काय होतं. अशीच आमची बुद्धी वापरत राहू, थोडंसं हुशार होतो काय माहिती, बघू काय होतं. की काही बघायला भेटू अगर नाही भेटू, पण छान छान कॉलनी आणि छान छान घर बघायला भेटले आम्हाला इथं. बाकीचं काही भाडमे. किचनचं सामान घ्यायच्या नावाखाली आम्ही बाहेर निघलेलो आहे आणि आम्ही येऊन पोचलो कुठे माहिती का? झुडिओमध्ये. म्हणजे किती लालचे असतात राव मुली खरंच. पडलाय आणि आम्ही अजून पण आहे ना सर्चच करतो की लोकेशन आम्हाला कुठं जायचंय. या पोरी सांगा मी कुठंच येणार नाही. या पोरी झालाय आणि मला किती काय डायलॉग मारू, काय फेकतीये भंगार छाप. तर गाईज, आम्ही इथं आलेलो आहे, आम्हाला सापडत नाही लोकेशन आणि ऑटो पण येत नाही इकडे इथं लवकर. इतकं मोठं पचका आलेला आहे त्या पोरीमुळे फक्त.
हॅलो गाईज.
बघ काय हॅलो गाईज. तर म्हणजे आता इथून पण आम्ही पायी पायी चाललेलो आहे, कारण की रॅपिडोवाला काय ॲक्सेप्ट करत नाही आमची रॅपिडो गाईज. आणि ह्या पोरीमुळं फक्त मला चालत नेतीये.
हा ना बाई, मग सगळे कांड मीच करत राहते एकटी.
आणि तुझ्यासोबत त्याच्यात मला ढकलत राहते, त्याचं काय. बाकी रस्ते तर चांगले, चांगलं वाटते थोडंसं फिरायला.
ए, काय ग?
कपडे घ्यायचे का? ज्या वस्तू लागत नव्हत्या त्या पण घेऊन आलेलो आहे, कारण की
गाजर गोडे.
<laughs> कारण की आम्हाला जिथं जायचं होतं तिथं लोकेशन आम्हाला सापडलं नाही. रॅपिडोवाला ॲक्सेप्ट करत नव्हता, पायी पायी इतक्या लांब जाऊ नव्हतो शकत. जेने लागत ते घेऊन आलेलो आहे. बघू आता, काही खरं नाही आमचं. पचका झालेला आहे सगळा आजच्या दिवसाचा. भेटू नक्कीच पुढच्या व्लॉगमध्ये.
पाचका.
काही खरं नाही गाईज आमचं. Bye bye.